नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. सण म्हटलं की काहीतरी गोडधोड तर आलंच आणि आंब्याचा सीझन सुरू आहे म्हणजे आंब्याची रेसिपी तर झालीच पाहिजे. तर उद्या अक्षय तृतीया आहे, तर ह्याच अक्षय तृतीयेसाठी खास अशी गोड रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे आम्रखंड. घरच्या घरी खूप छान पद्धतीने आम्रखंड बनतं. अगदी आपण जे विकतचं आणतो त्यापेक्षाही सुंदर आम्रखंड आपण घरी बनवू शकतो. इथे मी दह्यापासून चक्का कसा बनवायचा तो मी तुम्हाला दाखवला आहे. काय असतं, बाहेरून जो आपण चक्का आणतो त्यामध्ये कदाचित कधी भेसळ पण असू शकते, पण घरच्या घरी छान असा मऊ लुसलुशीत आणि घट्ट असा चक्का आपण छान बनवू शकतो. तर तो मी तुम्हाला इथे दाखवला आहे आणि याच चक्क्यापासून आपण इथे आम्रखंड बनवलेला आहे. तर खूप टेस्टी लागतं हे आम्रखंड. तर हे आम्रखंडाची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया विशेष गोड रेसिपी, ते म्हणजे आम्रखंड. हे आम्रखंड बनवण्यासाठी मी इथे चारशे ग्रॅम हे घट्ट दही घरचं लावलेलं घेतलेलं आहे. तर आता आपण प्रथम या दह्यापासून घरच्या घरी चक्का बनवणार आहोत. अगदी सोपा आहे हा चक्का बनवणं. तर तो आता मी तुम्हाला कसा बनवायचा ते दाखवते. त्यासाठी मी इथे एक खोलगट भांडं घेतलंय. यावरती आता आपल्याला एक अशी यावर बसेल अशी चाळणी ठेवायची. यावरती आता आपण एक असं सुती मलमलचं असं कापड ठेवणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेलं असं कापड ठेवायचं आहे. यावरती आता आपल्याला हे दही जे घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला या दह्यातलं पूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळ्या बाजूनी असं ह्याला बांधायचं आहे आणि घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला यातलं पूर्णपणे दह्यातलं हे पाणी काढून घ्यायचं आहे. हे जे आपण पाणी काढतोय हे खाली गाळलं जाईल. पूर्णपणे यातला पाण्याचा अंश हा गेला गेला पाहिजे, म्हणजे आपला चक्का हा चांगला असा घट्ट तयार होईल. अगदी सोपा आहे हा चक्का बनवणं घरच्या घरी. प्रकारे यातलं पूर्ण असं पाणी काढायचं आहे. आता आपण या फडक्याला अशी घट्टसर अशी गाठ बांधून घ्यायची आणि या चाळणीवरती आपण हा असाच ठेवायचा आहे. यावरती आता आपल्याला काहीतरी जड ठेवायचं आहे, म्हणजे जड ठेवल्यामुळे काय होतं, यातला ह्याच्यात जो काही पाण्याचा अंश अजून शिल्लक राहिला असेल तो पूर्णपणे पाणी खाली निथळून जाईल आणि चक्का आपला चांगला घट्ट असा तयार होईल. तर मी ह्याच्यावरती आता असा खलबत्ता ठेवते. खलबत्ता हा जड असतो, याच्या वजनामुळे काय होईल, ह्याच्यामध्ये जे काही थोडंफार पाणी शिल्लक राहिलं असेल ते पूर्णपणे हे खाली निथळून जाईल. आपल्याला अजिबात यामध्ये पाण्याचा अंश ठेवायचा नाहीये. असा घट्टसर आणि मौसूद असा आपल्याला छान चक्का तयार करायचा आहे. तर आता आपण हे साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे ह्यातलं पूर्णपणे पाणी हे निथळून जाईल. तर आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवूया.
तर आता आपली पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण हे काढून बघूया. हा खलबत्ता आपण काढून घेऊया. तर आता आपण हे असं उघडून घेऊया. हे बघा कसा मऊसूद एकदम असा चक्का तयार झालाय, एकदम असा मऊसूद झालाय. तर आता आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे जे पाणी असतं हे आपण फेकून द्यायचं असतं, हे पाणी वापरायचं नाही. हे बघा या दह्यामध्ये केवढं पाणी होतं बघा, हे पूर्णपणे पाणी आपल्याला काढायचं असतं. तर आता आपलं हे पाणी काढून झालेलं आहे. आता आपण हे पाणी फेकून देऊया. हा असा चक्का इथे छान तयार झालाय. हा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपला इथे मऊसूत असा छान असा चक्का तयार झाला. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मऊसूत झाला एकदम. एवढा मऊ असल्यावरती आपल्याला चाळणीने चाळण्याची अजिबात गरज नाही. पण जे बाहेरनं जर तुम्ही चक्का आणलात तर तो चाळणीवरती व्यवस्थित असा चाळून घ्यायचा, म्हणजे छान असा मऊसूत एकदम बाहेर पडतो चक्का चाळणीमधून. पण आपला इथे घरी जो बनवलेला चक्का आहे हा एकदम छान असा मऊसूत असा झालेला आहे, त्यामुळे हा नाही चाळला नाही चाळून घेतला तरीही चालू शकतं. तर मी हा इथे चाळून घेणार नाही आहे, कारण एकदम मऊसूत असा आपला चक्का तयार झालेला आहे. तर आता आपण आम्रखंड बनवायला सुरुवात करूया. जेव्हा आपण चक्का बनवतो तर तेव्हा आपण जेवढं दही घेतलेलं असतं त्याच्या अर्धा चक्का तयार होतो. म्हणजे जिथे मी चारशे ग्रॅम जे दही घेतलं होतं तर आता आपला हा जो चक्का तयार झालेला आहे तो दोनशे ग्रॅम तयार झालेला आहे. तो बरोबर त्याच्या अर्धा तयार होतो, कारण ह्यातलं पूर्णपणे पाणी हे सगळं निघून जातं, त्यामुळे तो बरोबर आपला अर्धा तयार होतो. तर आता आपण आम्रखंड बनवायला सुरुवात करूया. तर यामध्ये आता मी घालणार आहे एक कप हापूस आंब्याचा रस आणि दोन टेबलस्पून साखर. इथे आपली क्वांटिटी कमी आहे आणि शिवाय आपण इथे आंब्याचा रस वापरला आहे, त्यामुळे मी इथे साखर कमी वापरली आहे. तर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही साखर ही जास्त वापरू शकता, पण इथे आपला आंब्याचा सुद्धा गोडवा आहे म्हणून आपण इथे साखर कमी घातलेली आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. ह्याला चमच्याने असं छान असं मिक्स करून घ्यायचंय. इथे तुम्ही पिठी साखर सुद्धा घालू शकता. आपला राजभोग जर श्रीखंडाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही गुढीपाडव्याची जी आपली थाळी आहे त्यामध्ये मी राजभोग श्रीखंड सुद्धा दाखवलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
आता आपण इथे चव घेऊन बघायचे. जर तुम्हाला वाटलं की अजून साखर हवी आहे तर तुम्ही अजून थोडी साखर ही ॲड करू शकता. तर मी इथे थोडीशी साखर ही ॲड करणार आहे. तर आता मी यामध्ये घालणार आहे अजून दोन चमचे साखर. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला या आम्रखंडामध्ये घालायचं आहे पिस्त्याचे काप. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि केशर हे सुद्धा ऑप्शनल आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण कुठेही वेलची पावडर घालणार नाही आहोत, कारण आंब्याचा जो स्वाद आहे तो आपल्याला यायला हवा आहे. जर तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर वाटलं तर ते इथे तुम्ही आंब्याच्या फोडीसुद्धा घालू शकता. हे बघा, रंगसुद्धा किती सुंदर आला आहे आपल्या आम्रखंडाचा. आंब्याच्या रसामुळे खूप सुंदर रंग आलेला आहे याला. तर आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे थोडंसं साखरेमुळे हलकंसं पातळ आहे. तर आता आपण हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे एक पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं, की आपलं आम्रखंड व्यवस्थित असं घट्ट तयार होईल. तर आता आपण हे पंधरा ते वीस मिनटं फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया. तर आता आपली पंधरा वीस मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्त आपलं असं आम्रखंड छान असं घट्ट बन झालेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवल्यावर व्यवस्थित सेट होतं. ह्याचा रंग बघताय, आंब्याच्या रसामुळे किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम छान रंग आलेला आहे. आणि आपण घरच्या घरी जो चक्का बनवतो त्याने खरंच खूप छान चव येते. बाहेरच्या चक्क्यामध्ये कदाचित काही भेसळ पण असू शकते. तर आपण जो घरी चक्का बनवतो तो एकदम प्युअर चक्का असतो. तर ह्यापासून जे आपण आम्रखंड किंवा जे श्रीखंड बनवतो ते खरंच खूप सुंदर होतं. तर हे आम्रखंड खरंच खूप सुंदर बनतं. तुम्ही खरंच ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर ह्या अक्षय तृतीयेला तुम्ही आम्रखंड हे नक्की करून बघा. अगदी झटपट होणारा आम्रखंड आहे, अजिबात याला वेळ लागत नाही आणि खूप टेस्टी बनतं हे आम्रखंड. तर आता आपलं हे आम्रखंड तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचंसुद्धा आम्रखंड हे घरच्या घरी खूपच छान टेस्टी होईल. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.